जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. डॉक्टर बाबूराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचालित नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल विद्यालयाचं वैशिष्ट्य म्हणजे येथील शिक्षण पद्धती, गुरुकुल आणि नवीन शिक्षण पद्धती यांचा एकत्रित घातला गेलेला योग्य मेळ होय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरु शिष्य परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. आजच्या आधुनिक युगात गुरुकुल शिक्षण पद्धत फार दुर्मिळरित्या पाहायला मिळते. वाहेगाव येथील नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालय गुरुकुल शिक्षण पद्धत जोपासत आपल्याला विद्यालयाचा एक वेगळा असा ठसा निर्माण केलेला आहे. मल्लखांब, कबड्डी, खो खो, कुस्ती या मर्दानी खेळाचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, swimming, table tennis, rifle shooting, horse riding, सैनिकी प्रशिक्षण शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना दिलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा शनिवार 6 जानेवारी 2024 सायंकाळी 4:30 ते 8 या वेळेत संपन्न झाला. यावेळी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती सुवर्णाताई जगताप, रविराज शिंदे, माजी सैनिक काकळीज, अशोक शेठ गवळी, पारस शेठ सुरसे मॅडम, पत्रकार किशोर पाटील, लासलगाव डॉक्टर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबूराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रतापराव पवार, सचिव डॉक्टर वैशाली प्रताप पवार, शाळेचे संचालक मंडळ, पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांनी मान्यवरांचे स्वागत केले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.